प्रकल्पग्रस्त समिती जी आपली आहे त्यामध्ये सध्या जे वादातील प्रकार सुरू आहे की दोन गट होतील हो असे शक्यता आहे किंवा झालेले आहेत यावर आपलं म्हणणं काय आणि आपलं पद काय आणि आपण पुढे आपली भूमिका काय असेल मी सुहास पाटील लोकनेते दिवा पाटील सत्तावीस प्रकल्प समितीचा आज गेल्या दोन वर्ष दोन अडीच वर्ष उपाध्यक्ष या पदावर कार्यरत होतो मी ज्या वेळेला सचिन केनी साहेबांनी सिटी पाटील साहेबांनी एखाद्या कमिटीतील सदस्यावरचे आरोप जे ते त्याची कार्यप्रणाली आहे ती सिद्धता गेल्या तीन तारखेच्या मिटिंगमध्ये सहा तारखेच्या मिटिंगमध्ये डिक्लेरेशन केली आणि ते आरोप सत्यतेच्या पुरावा निशी सत्य दिसत होते त्यामुळे त्या कमिटीमध्ये मी गेल्या तीन तारखेच्या कार्य अध्यक्ष स्वतः मिटिंगला असताना मी कमिटीचा राजीनामा दिला होता तेव्हा डिक्लेअर केला होता पण त्यानंतर सहा तारखेला पुन्हा मिटिंग झाली अध्यक्षाच्या याच्यानी जा अध्यक्षांनी त्यावेळेला केलं की बोलतो आपण ज्याच्यावर आरोप आहे तो तिथं आरोप सिद्ध नाही व्यक्ती नसल्यामुळं आपण ते अजून एक मिटिंग पुढं सात तारखेची मिटिंग लावू त्या सात तारखेला वारंवार जर मिटिंग पुढं ढकलत तो व्यक्ती येत नसेल आणि आज आम्हाला पारगाव गावातून आम्ही दहा लोक जे कमिटीवर आलेलो आहोत त्यातून कमिटीतून दोन आम्हाला पदाधिकारी म्हणून मेन कमिटीला नेमणूक झालेली ने ने आणि त्या कमिटीमध्ये मी उपाध्यक्ष म्हणून आलेलो आहे तर माझी एक नैतिक जबाबदारी आहे की मला समाजातील काही लोक पण विचारत आहेत असं असं पक्षाचे दोन्ही कामं हो होत आहेत मग तुम्ही लोक काय करताय तर ती राजकीय कुठली तरी संघटना असताना ही एक प्रकल्प असताना सतगाव कमिटी असताना जर एखादा व्यक्ती राजकीय पाठबळ घेऊन तर वैयक्तिक कुठंतरी ऑफिसमध्ये किंवा कुठंतरी केंद्रामध्ये ब लोकांचे फॉर्म भरतोय किंवा त्यांच्या इंटरव्या घेतात तर ह्या गोष्टी कुठंतरी आम्हाला चुकीच्या वाटत होत्या आणि दुसरी गोष्ट सर्वात मोठी का ज्या वेळेला विमानतळाच्या भरत्या चालू होतील ह्या गोष्टीसाठी आम्ही गावोगावी कॅम्प लावले त्याच्यात माझा पारगाव गावात मध्ये पण एक समाज मंदिरामध्ये कॅम्प लावून लोकांचे फॉर्म प्रकल्पासाठी फॉर्म भरले होते आम्ही ते असताना देखील जर प्रकल्प असायचे फॉर्म आपल्या स्थानिक लेवलला होतात मग इंटरव्ह्यू किंवा ट्रेनिंग या राजकीय ऑफिसमध्ये व्हायची करण्याची गरज नव्हती असं आमचं प्रामाणिक मत आहे का प्रत्येक गावच्या मंदिरामध्ये त्या मिटिंग झालेल्या होत्या आणि ह्या गोष्टीला जेव्हा दुजोरा दिला त्यावेळेला तीन तारखेच्या मिटिंगमध्ये आम्ही पन्नास लोकं होतो कमिटीची आणि त्या पन्नास लोकांनी कमिटीमध्ये जेव्हा रुपेश धुमार आणि प्रेम पाटील यांचं कार्यरत प्रेम पाटीलचा पण तेवढा असल्याचं मला वाटत नव्हता पण त्यांनी ज्यावेळेला आम्ही राजीनामा डिक्लेअर केले त्यावेळेला प्रेम पाटीलने आमचे राजीनामा अध्यक्षांनी सांगितला का एक सांगीत मिटिंग सगळ्यांना घेऊन लावू कुठंतरी मिटवता घेऊ का अध्यक्ष हे प्रामाणिक काम करतात ह्याच्यात आम्हाला तील मात्र शंका नाही मग त्यांनी आम्हाला सांगितलं की आपण एक प्रामाणिकपणाने एक मिटिंग लावू सगळ्यांना एकत्र घेऊन तुमच्या विषयावर राजीनाम्याच्यावर आणि रुपये धुमाच्या विषयावर एक चर्चा करू आणि ही मिटिंग आपली स साधक बाधक तत्वाने आणि व्यवस्थित शांततेत कुठल्याही गोट गोष्टीचा कोणाला आरोप प्रत्यारोप न होता मिलून मिसळून राहील अशा पद्धतीने काम करण्यात येईल म्हणून ते वापरे पण आमचे राजीनामा आम्ही जरी डिक्लेअर केले होते कागदपत्र दिले नव्हते फक्त मध्ये केले होते मग त्यावेळेला ह्या प्रेम पाटीलने पण आम्हाला कमिटीच्या लेटर एडवडनं डायरेक्ट उडवले कसे हा माझा सवाल आहे दुसरी गोष्ट उडवायचं असेल तो सचिव आला तरी मी उपाध्यक्ष होतो त्यांनी मला एक वेळ फोन करायला पाहिजे होता का तुम्ही साहेब असा असं प कमिटीच्या विरोधात काम करताय तर तुम्हाला पकमिटीतनं आम्ही उडवतोय तर त्यावेळेला अध्यक्षांनी पहिल्या सांगितलं होता का एकत्र मिटिंग लावूया मग त्यांनी आम्हाला लेटर एडवडनं उडवले मग त्यावेळेला आमचे ऍडव्होकेट सल्लागार राहुल मोकल त्यांनी त्या ते ग्रुपवरच्या लगेच त्यांना आक्षेप घेतला का तुम्ही असं उडवता कसे का काय तो तर नाही ते आमचा म्हणजे तुम्हाला काय एकेशाहीचा अधिकार दिलेला आहे का हे असे ते सरसर दिसत आला ना मग ह्या गोष्टीला माझ्यासारख्या प्रामाणिक माणसाला ह्या गोष्टी पटत नाहीत आणि मी ह्या तत्वानी गावाला मला काहीतरी उत्तर देणं आहे म्हणून मी त्या पदावरून राजीनामा दिलाय अजूनपर्यंत सांगतोय काची जी त्यांची जी काही बाईट झाली आणि आमचा जो डोंगरावरचं आंदोलन झाला आंदोलन आम्ही जनतेला हाक दिली होती फक्त जनजागृती आंदोलन आम्ही कुठला राजकीय स्टंड घेतला नव्हता किंवा आमच्या ती फुटपण नाहीये आम्ही फक्त ते करायचं हा आमचा अगोदर दोन महिन्या अगोदरपासून ठरला होता जेव्हा एकत्र आम्ही हे काम करत होतो तेव्हा का दोन वर्ष अगोदर याचं मिलून काम करत होतो तेव्हाच ठरलं होतं विक्रांतीने ती संकल्पना आणली होती आपण डोंगरावर अशी अशी रॅली करूया तिथून जे निदान सरकार तर डिक्लेअर करतोय महाराष्ट्र शासनाने डिक्लेअर केले का दिवा पाटील साहेबांचं नाव येणार आहे फक्त केंद्रातून पास झालेलं नाही मग त्याच्यासाठी एक सरकारला हाक म्हणून आपण आंदोलन करूया तर त्या आंदोलनासाठी आम्ही तो आंदोलन ठरला होता आणि त्याच्यात आम्ही कोणालाही आमंत्रण केलं नव्हतं आम्ही फक्त एक व्हॉट्सअपला दोन तीन दिवसाचा आम्हाला मदत मिळाली व्हॉट्सअपला कळवलं आणि त्या थ्रोनी आज प्रकल्पग्रस्त दिबा प्रेमी त्या आंदोलनाला सहभागी झाले आणि तो आंदोलन आम्ही केलेलं आहे सत्तावीस प्रकल्प समिती जी आहे त्याचे अध्यक्ष जे नंदराज मुंगरजी आहेत त्यांना तुम्ही तरी तुमची तक्रार मांडली होती का आणि समजा त्यांनी उद्या तक्रार ऐकून घेतली किंवा पुढे भविष्यात त्यांनी कुठलं मोठं आंदोलन केलं तर त्यात तुमचा समावेश असेल हो नक्कीच अध्यक्षांना आम्ही या बाबतीत पण दोन मिटिंग तीन तारखेला झाली होती सात तारखेला मिटिंग झाली होती अध्यक्षांना त्या गोष्टी सांगितल्या होत्या दुसरी गोष्ट तीन महिन्या अगोदर पण अध्यक्षांना काळभैरव मध्ये हा विषय आम्ही सांगितला होता का एखादी व्यक्ती राजकीयच काम करतोय पण तो आपल्या कार्याध्यक्ष आहे पण तो ते कार्याध्यक्षपदाचा विषय सोडून जर राजकीय कुठंतरी दिसतोय तर त्या व्यक्तीला आपण काहीतरी मार्फत समज तरी देणं गरजेचे आहे आणि ते ऍडवर्ड राहुल मोकोलनी पण ते स निदर्शनेस होते पण ज्यावेळेला तीन तारखेला आमच्या कमिटीतील उपाध्यक्ष सिटी पाटील साहेब असतील आम्ही आमचे wow. ज्येष्ठ आहेत ते आणि ते अनुभवी आहेत त्यांच्या आम्ही मार्गदर्शनात भरपूर आंदोलन केले त्यांनी पण ते आरोप सिद्ध केले होते का हो त्याची चुकीच आहे ते पण आजच्या परिस्थितीला असं आहे की ती सात तारखेला मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये आता जे आम्ही राजीनामे दिलो होत ती व्यक्ती समजा त्याला आम्हाला घेतलं नाही तर जाऊ दे ते आम्हाला काही कळलं नाही पण जी, जी आलेत तामन ते मला नाही वाटत कमिटी लोक आहेत तिथं ती पण त्यांच्या अशा काहीतरी प्रिवापटी साहेबांच्या प्रेमपुटी जमलेली लोकं आहेत जशी आमच्या आंदोलनात जमली तशीही जमून झाले म्हणजे असं काही नाही का बाबा ते त्यांनी कमिटीच्या लोकांनाच हे केलं आहे म्हणून मी सांगतोय की जी जी त्यांची मिटिंग झाली आपले आमच्या कमिटीची त्यांची ना सॉरी आमच्या सतईगाव कमिटीची मिटिंग झाली सात तारखेला तीही आमचीच होती फक्त आम्ही एका व्यक्तीला जर दोन दोन तीन तीन वेळा जर आपण मिटिंगला बोलवतो ज्याच्यावर आपले आरोप असाल तो आरो हजर नाही होत तर त्याच्यासाठी आम्ही पण कामात अंतर सोडून तिथं सात तारखेच्या मिटिंगला येण्याची गरज नव्हती तर सात तारखेच्या मिटिंगला अध्यक्ष होते आमच्याजवळ त्यांनी तो निर्णय आणला मग ती परत मिटिंग घ्यायची का आवश्यकता नाही असं आम्हाला वाटत होता म्हणून आम्ही त्या मिटिंगला आम्ही हजर नाही झालो स्थानिक प्रकल्प असताना नोकरी मिळावी हा उद्देश आहे मात्र बाहेरच्या म्हणजे परप्रांतीय लोकांना देखील या ठिकाणी समावेश करून घेतला जात असल्याचा आरोप केला जात आहे यात काही आर्थिक गणित आहे का हे बघा आर्थिक गणितचा पाठपुरावा माझ्यासारख्या प्रामाणिक माणसाने आजपर्यंत कधी केला नाही मी पदानी जरी उपाध्यक्ष असलो तरी कधी व्यासपीठावर खुर्चीवर पण जाऊन बसलो नाही मी जनतेत राहिलेला माणूस आहे आणि त्याच्यामुळे ते त्याचे आरोप काय असतील आर्थिक ते आम्ही काय बोलत नाही समाज काय कोणी काय बोलेल ते माझ्या कानावर आजपर्यंत हा विषय आलेला नाही आर्थिक गणितचा पण हे काय बाहेरील लोकांची भरती झालेली आहे हे शंभर टक्के खरं आहे आणि त्याच्याच उद्देशाने आम्ही हा जो आवाज उठवला होता तर त्याचा काही विश्लेषण आजपर्यंत आम्हाला क्लिअर आलेला ना नाही जी बाहेर जी व्यक्ती आहेत ज्यांना नोकरीत समावेश करून घेतला आहे याबाबतची तक्रार अध्यक्षांकडे आपण केली का हो केली होती त्याचं उत्तर काय मिळालं अध्यक्षांनी तेच सांगितलं ना की आपण पुढे एक मिटिंग घेऊ तीन तारखेला आम्ही अध्यक्षांना ते कलवलं होतं अध्यक्ष असं असं होतोय त्याच्यानंतर सहा तारखेला मिटिंग झाली अध्यक्ष असं जर होतोय पण तो येत नाही का अध्यक्षांना ते कळवलं होतं आम्ही का बाहेरच्या लोकांच्या भरत्या होत आहेत असं असं स्वतःच्याच रिप्रेझेंटेटिव्हमध्ये फॉर्म भरले जात आहेत बरं असं नाही पाहिजे ही कमिटी ही आपली सर्व प्रकल्पग्रस्तांची आहे राजकीय छपरा आपण बाहेर ठेवलेल्या आहेत जेव्हा कमिटी स्थापन करताना आणि वरचवड्याचा ग गणपती मंदिर गणेश मंदिर आहे त्यामध्ये कमिटी नेमताना आम्ही शपथ पण घेतल्या होत्या का ही प्रामाणिकपणाने कुठलीही राजकीय स्टण न आणता ही कमिटी चालवायची आहे आणि ह्या कमिटीचा कामकाज गेल्या दोन वर्ष व्यवस्थितपणे चालत होता आज आम्ही मोठं आंदोलन केला जनसं आंदोलन हजारो लोक आमच्याकडे जमले होते प्रत्येक गावातून आले होते का तर दिबापटी साहेबांच्या प्रेमापुढे आली आणि स्थानिकांनी जमिनी दिल्यात त्यांचं मोठं योगदान आहे त्यांचीच भरती व्हावा हा आमचा प्रमुख मुद्दा असल्यामुळं हा विषय आहे आज आपण कॅमेऱ्यासमोर बोलत आहात तर जी बाहेरच्या लोकांची भरती झालेली आहे असा आपण आरोप करत आहात तर ती भरती नेमकी कोणी केली ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून जनतेला देखील कळू द्या हो oh, जनतेला पण कळवण्याचं उद्दिष्ट असं आहे की आमचा आरोप फक्त फक्त एक रुपेश धुमाल या व्यक्तीवरच होता आणि त्या व्यक्तीचा पुरावे सादर करायला मी प्रत्यक्षात न गेलो मी कधी गेलो नव्हतो कारण का तो कामकाज करत होता तो एक चांगल्यापर्यंत करत होता असं मला वाटत होता पण जेव्हा सचिन केणी साहेब किंवा सिटी पाटील सारखे आमचे जबाबदार ज्येष्ठ आणि तज्ज्ञ आहेत ते लोक त्यांनी पण ते, ते पुरावे सादर केले आणि त्यांनी त्या चुक्या पण त्यांनी दाखवल्या का हो खरं त्याची चुक्या होत आहेत आणि सुधाकर कोळी सारखे व्यक्ती जर आमच्यावरती पण आमच्या कमिटीतली व्यक्ती आहे ते जर तिथं जाऊन त्यांना आरेरावीची भाषा करत असतील तर मग ती वाच्यता आणण्यासाठी सुधाकर कोळींनी इथे चिंचवाडा शाळेवर मिटिंग लावली होती पण त्या मिटिंगचा दुर्दैवाची गोष्ट अशी का आता मी त्या मिटिंगला नव्हतो त्यावेळेला का माझी काही कारणास मी बाहेर होतो पण तिथे मारेकरी आणले ते आमच्या कमिटीचे सभासदांनी काय कोणी आणले होते त्यांनी पाहिलेत आणि आदेशाचे निदर्शनच आणले का साहेब असं होतं असेल तर व्यक्ती स्वातंत्र्य किंवा स्वतःला संरक्षणासाठी जर अशा गोष्टी होतात ही कमिटी कोणाच्या तरी दबाव खाली आहे का आणि ते आम्ही निदर्शन आणले होते फक्त अध्यक्षांचा प्रामाणिक मत असा होता की आपण पुन्हा एकदा एकत्र येऊया काहीतरी असतील त्याच्या त्याच्या मनातल्या तुमच्या शंका कोशांच्या हो दूर करू हा अध्यक्षांचा प्रामाणिक मत होता पण आज जी बाईट जी ऐकली काल तर अध्यक्षांचे असे जे अशा आहे तर त्यांना का पटलं त्यांना काय योग्य वाटलं ते त्याच्यामध्ये पण अध्यक्षांच्याबद्दल आमच्याबद्दल प्रेमच आहे का त्यांनी का केलं असं त्यांना माहिती बरं अध्यक्षांनी तुम्हाला भेटायचा प्रयत्न केला की आपण स्वतः अध्यक्षांना प्रत्यक्ष वैयक्तिकरित्या मध्ये नाही तर तुम्ही त्या तुमचं म्हणणं मांडलं तर तुम्ही दोन्ही संघटना आता ज्या फूट म्हणून आता सध्या पसरल्या जाते ते एकत्र होऊ शकतात का अध्यक्षांना ऐका अध्यक्षांचा विषय असा आहे अध्यक्षानं वैयक्तिक आम्ही कधी भेटायला गेलो नाही या विषयानंतर आम्ही जेव्हा आम्ही वैयक्तिक राजीनामा द्यायचे असं आम्ही पण डिक्लेअर केला होता पण राजकीय स्टंट दबाव एवढा वाढत गेला आणि समाजामध्ये आपला अपप्रचार जास्त होईल सतर्ग कमिटीचा आणि तो होऊ नये यासाठी आम्ही वैयक्तिक पातळीवर व्हॉट्सअपद्वारे सह्या घेऊन आमच्या पदाधिकाऱ्यांच्या अध्यक्षांना त्या कम ग्रुपला पाठवल्या त्या ग्रुपला पाठवल्यानंतर त्यांनी काय केलं सरळ सरळ ज्यांचे ज्यांचे सह्या दिसतात त्यांना ते पदावर उडवले काही काचे राजीनामा अगोदर झालेत असे डिक्लेअर करतायत ते, ते।, ते तर ते विषयाला मला तरी योग्य तर नाही वाटत राजीनामा झाले तरी ते आपल्या कार्यरत होतेच प्रेम पाटील कुठे होता दोन महिने अगोदर त्यांनी पण राजीनामा दिला होता पण तरी पण त्याला कार्यरत केलं ना आम्ही आई चांगली माणसं आहेत ती आमचा विषय कुठल्या व्यक्तीवर नाही तर राग पण नाहीत पण चांगल्या माणसा ज्याकडून चांगला कुठंतरी होता समाजाचा तर त्याला सराचा दिला होता आम्ही रुपये जमावर पण आरोप केले आम्ही त्यांनी पण केला होता पण तरी पण त्याला ठेवला थे का तर काम करण्याची पद्धत चांगली होती पण जेव्हा ह्या गोष्टी कळताय का समाजाच्या व्यतिरिक्त प्रकल्पाचा व्यतिरिक्त जर बाहेरची लोक लागत आहेत तर ह्या गोष्टीत आणि आपला जो आज आमदारांचा आमची मिटिंग झाली कमिटीची स्थानिक बोल नोकर भरतीबद्दल काय तर आमदारांनी पण डिक्लेअर केलं होतं का मला मी स्थानिक प्रतिनिधी आहे तर मला वीस टक्के वर इथं कोटा पाहिजे आणि प्रकल्प ना ऐंशी टक्के पण आताची परिस्थिती दिसतोय का ऐंशी टक्के बाहेरचेच प्रकल्प असं दिसतच नाही म्हणजे शंभरातून कुठेतरी चार पाच लोक दिसायला लागलेत ते पण कामाला येतात नाही तर असं आहे मग ह्या गोष्टीची कसं आहे समाजामध्ये आम्ही फिरतोय समाजमध्ये आम्हाला विचारला जातोय का र तुझ्या मिटिंगमध्ये आहेस तू कमिटीवर आहे मग तुझ्या इकडे तू का नाही माणसाला ह्या या कंपन्याची आमची पण ओळख आहे मी काल कालबरोबर मंदिरमध्ये पण अध्यक्षांना बोलवतो मिटिंगमध्ये ते बघा वैयक्तिक कोणी लावू नका बी वगैरे या कंपनीची आमची पण वैयक्तिक ओळख आहे पण आज कमिटी मार्फत जातोय ना ते चांगलं आहे म्हणून कमिटी मार्फतच भरती व्हावा हो। आणि उद्या तुमचा प्रश्नचं होता जर कमिटी उद्या एक व्हायचा विषय असेल तर जरूर आम्ही एक होऊ आम्ही फुटलो नाहीच का आम्ही अजून कुठल्या कमिटीचा किंवा असा कुठल्या पक्षाचा अजेंडा घेऊन फिरलो नाही त्या डोंगरावर जर कमिटीमध्ये बाहेरचे पक्षवाले आले होते आमच्या साथीला म्हणजे कोणी राजेंद्र पाटील आले होते दादा आले होते शिवसेनेचे हो आले त्यांना वैयक्तिक पटले ते आले आमची जेव्हा प्रकल्प रस्त्याची कमिटी नेमली त्यावेळेला कोण होते आमचे प्रकल्प होते पण त्यावेळेला आमदार स्थानिक आमदार बालदी साहेब आले त्यांनी साथ दिला प्रशांत ठाकूरने दिलं रामचंद साहेबांनी दिले हो चांगले आम्ही ज्यांचा ज्यांचा पाठिंबा त्यांचा स्वीकारलं ना आम्ही कुठे फक्त आम्हाला काय मोठ्या राजकीय नेत्यांचा पाठिंबा पाहिजे होता का तर आपली हाक वरती दिल्लीपर्यंत पण जाऊ दे महाराष्ट्र शासनापर्यंत जाते म्हणून त्यांचा पाठिंबा घेतला ज्या वेळेला ते विरोधात होते तेव्हा हे साथीला होते आज हे साथीला होते ते विरोधात अशी गोष्ट आहे ती ह्याच्यात का मला नाही वाटत काय कोण इकडे आला तिकडे आला ते ज्याला साहेबांच्या बद्दल प्रेम आहे असता आहे इथं स्थानिक अगरी कोणी समाजाची भावना असती तो टिकवायची असेल तर दिबापाटील साहेबांच्या